हा
आता हे काय अजून खालच्याने अजून मजबूत होणार.
अजून मजबूत होईल. हे आम्ही का करतोय, कारण की बिबट्यासाठी करतोय. नमस्कार मंडळी, आता दुपारचे 3 वाजलेत. सकाळी पाचलला गेलो होतो मी आणि भावेश. हा बघा हा भावेश.
जय महाराष्ट्र.
तर तिकडे गेलो आणि आपला समीर भाऊ तो भेटला पाचलला, म्हणजे सहपरिवार सहकुटुंब. समीरला भेटून आणि परिवारला भेटून खूप भारी वाटलं. आपल्या जाळीचं काम चालू झालेलं आहे, इथे बघू शकता. हे बघा जाळीचं काम चालू झालं. सकाळी आम्ही 10 वाजता काहीतरी गेलो, 10 सव्वा 10 वाजता पाचलला गेलो. आणि सकाळी शूट करता आलंच नसतं, कारण की जेवढं काम झालं म्हणजे एवढंच काम झालं सकाळपासून, कारण की लाईट गेली, वादळी वारा होता ना,
मामा कसा वाटतंय? बरा वाटतंय ना?
वादळी वारा होता, त्यामुळे काही करता आलं नाही. तर आज आपल्या शेडचं काम चालू झालं आहे, म्हणजे जाळीचं काम चालू झालेलं आहे.
आम्हाला बरं वाटतंय.
आतमध्ये जाऊया.
बरं वाटलं. आलेलो जरा फिरून.
आलेलो आलेलो फिरून आलेलो पप्पा. चला तेव्हा हे मटेरियल आपण घेऊन आलो.
किती आणतो? 6 6.
नंतर ज्यावेळी वरचं शेडचं काम झालं ना, म्हणजे पत्र्याचं, त्यावेळी वेगळं मटेरियल होतं आणि जाळीसाठी जे मटेरियल आणलं ते वेगळं.
किती
हे बघा, ही 1 बाय 1ची जाळी आणली आपण. आणि येताना हे हुक राहिले होते, हे घेऊन आलो, म्हणजे पंदलसाठी. जसं इथे पंदल लावलं आहे ना, हे बघा इथे ते पंदलचं हुक राहिले होते ते. त्याच्यामध्ये जे पाईप आहेत 1 बाय 1चा आहे, म्हणजे 1.5 बाय 1.5चा आहे, सव्वाचा आहे आणि 2 बाय 2चा आहे.
पुढे कोणाचे पाय गेला
एक चॅनल घेऊन आलो तिकडे, तो ब्लॅकवाला आहे ना, तो कलर मारून ठेवलेला आहे.
भेटले काय बोलले?
काम चालू झालं आहे इथे.
मोठा आहे, मोठा आहे. अरे पहिल्यांदाच तू गेली असेल ना?
सकाळी एवढंच काम झालं होतं आणि पाऊस जोरात आहे ना, त्यामुळे ना लाईट गेली होती, वादळी वारा असं चाललं होतं.
राहणार
काकाकडे गेले त्या
आता लाईट आली, एक सांतरी एक अर्धा अर्धा तास झाला असेल.
काय नव्हतं ना आपलं, म्हणून जाऊन जरा
असे आपण आहे ना 5 बंडल आणले, 1 बाय 1ची जाळी. आपलं वरचं काम केलं आहे ना पत्र्याचं, तर तेच आपले मंडळी आहेत, त्यांनीच काम केलं आहे.
काय नाही ना.
फक्त त्याच्यामध्ये नवीन व्यक्ती ॲड झाला आहे बघा, हा व्यक्ती ॲड झाला आहे.
आणि ती पण तिथं आता सांगू विषय कसं आहे, ती पण आता सोडत नव्हती आम्हाला.
आपण शिडी पण नवीन घेतली, हे बघा ही शिडी.
आपला हप्ता वगैरे
हे सगळं नवीन मटेरियल आणलं आपण एक 4 दिवसापूर्वी.
गाडी नवीन म्हटलं
हे पूर्ण जाळीचं काम झालं ना, त्यानंतर एकदम भारी वाटणार आहे.
नाही आणली होती, एवढी.
मग ते आता उद्या बघ.
इथे पंदल घेऊन आलो आहे बघा, त्या साईडला लावायचे आहेत.
ते मग म्हटलं नंतर आता मी तेच देऊया.
बरेच मटेरियल घेऊन आलो आहे. आता येताना पत्रा, असा एक पत्रा होता तो राहिला, हा पत्रा आपण आणलाय. वरती आहे ना कोणी आहे ना, तर थोडं 2 फुटाचा राहिला, 1.5 1.75 फुटाचा, 3 फुटाचा आपण घेऊन आलो एक्स्ट्रा. एकूण 5 बंडल घेऊन आलो आहे आपण, असं 1 बाय 1चे. आपल्या इकडे ना काहीतरी नियोजन झालं पाहिजे हे जाळींचं वगैरे.
बाहेर जायचं
1 2 3 4 आणि 5 असे हे 5 बंडल आणलेत.
तरी पण आम्ही निघलो
आता तुम्हाला बघायला मिळतात हे 3 मुलं, आणि इथे आता एक्सपिरियन्स आहे, म्हणजे हे सगळे एक्सपिरियन्सवालेच आहेत, पण वयस्कर मंडळी कोण नाही यांच्याबरोबर, कारण की आता तरुण मुलांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. जे आपले Dhanaji Tambe आहेत, एक प्रिव्हियस व्हिडिओमध्ये बघा, म्हणजे याच्या अगोदरचा व्हिडिओ बघा तुम्ही, ज्यावेळी आपण शेडचं काम केलं ना तेव्हा त्यांनी ते पण होते मुलाखतीमध्ये.
आता युवराज तांबे
तर आता हे तिघंजणं काम घेतलं हाती, ते तिघंजणं करतायत. आता पण सांगतोय, ज्या मंडळींना अशी जाळी मारून घ्यायची आहे, त्याचबरोबर वरचं शेड करून घ्यायचं आहे,
त्याचा मित्र राजू.
मित्र आहे त्याचा.
लोखंड मारून घ्यायचं आहे, स्मशानभूमीचं काम पण हे लोकं करतात, घराचं पण काम करतायत. तर डिस्प्लेला नंबर दिला आहे, त्या नंबरवर त्यांना कॉन्टॅक्ट करा.
काय केलं
हा युवराज आहे बघा, हा ITI केला, त्याचा फायदा आता होतोय. काय युवराज, बरोबर ना?
आणि सर्व सामान आणून गुंडाळलं. आता
वरती कितीच आहे, 1.5चा आहे का सव्वाचा आहे? वरती सव्वाचा मारलाय आपण, म्हणजे एक सगळं सव्वाचाच आहे. हे पूर्ण स्ट्रक्चर झाल्यानंतर एकदम भारी वाटणार आहे. पाऊस चालू झाला, नशीब आहे की वारा नाही आहे. वारा असतो ना तर त्यावेळी वाट लागून जातं, कारण की लाईट आहे ना, हे बघा ही लाईट आहे, तर अशी जॉईंट झाली ना, म्हणजे झाडांना वगैरे लागली तर शॉर्ट सर्किट सारखं होण्याचे चान्सेस असतात आणि त्यावेळी लाईट घालवली जाते. काही काही ठिकाणी फ्यूज पण उडून जातो. पाऊस बघा जोरात आहे, जबरदस्त पाऊस लागतोय. शांत पाऊस पडला चालेल, पण वारा नको. इथे बघा, मला वाटलं पहिलं इथे एकच पट्टी येईल, पण नाही, 2 पट्टी येत आहे. चांगलं असं मस्त नियोजन करतायत. इथे पण त्यांनी आहे ना, आहे बघा, इथे पण वेल्डिंग केलं आहे. इथे स्क्रू मारणार, इथे दोनचा स्क्रू आणलेला आहे, जाडावाला सिमेंट खिळा.
हे बघा इथे असा खिळा मारलेला आहे, तो खिळा मारला म्हणजे होल मारलाय मशीनच्या याने. हे बघा इथे दोन मारलेत, जास्त सेफ्टीसाठी करतोय कारण की दोन मारणं गरजेचं आहे. खाली पण दोन येणार. जेवढं सेफ्टी असेल ना तेवढं चांगलं आहे. पाऊस काय जोरात लागतोय. हे झडी मारते काय रे? अशी झडी मारते. पूर्व पश्चिम आहे ना, सगळं लेवलमध्ये केलं जात आहे. आता तो हे काय करतोय?
ते खाली एका मापात आले पाहिजे ना, सरळ दिसायला पाहिजे ना, असाच्या असा खाली पण लावायचा आहे ना त्याच्यासाठी आहे.
हा सरळ, हा म्हणून
हां, तर इकडे तिकडे गेलं तर खराब दिसतो.
सगळं एकदम बारकाईने काम करतायत. आणि मला वाटतं या सर्वांचं आहे ना, हे तुझं वय किती आता?
25.
25 वय. हे तुझं वय किती?
माझं 21.
21. हे तुझं किती रे?
27.
27. याच्यामध्ये हाच मोठा आहे, 27 वय. पण आहे ना याच्यामध्ये एक्सपिरियन्सवाला आहे ना, म्हणजे आपण म्हणतो ना की वयस्कर मंडळी पाहिजे. आता कोणच नाही आहे, पण या तिघांना बिग थम्सअप. त्या कमी वयामध्ये मस्त नियोजन करतात. कोकणातल्या मुलांनी या सर्व मंडळींकडे बघून आहे ना व्यवसायाकडे उतरायला पाहिजे. एक मोटिवेशन आहे आपल्यासाठी. ती जाळी आहे ना, मी हलवून बघितली, अजिबात हलत नाही आहे. हा
आता हे काय अजून खालच्याने अजून मजबूत होणार.
अजून मजबूत होईल. हे आम्ही का करतोय, कारण की बिबट्यासाठी करतोय, कारण की बिबट्या इथे जास्त असतो. तिथे एक घर आहे, त्या तिथून कोंबड्या घेऊन गेला, त्यामुळे आहे ना इकडे सेफ्टी असणं गरजेचं आहे. बाहेर पण एक लावली आहे, हे बघा तिथे पण सांगितलं त्याला बाहेरच्या बाजूला लावायला. हे बघा, अहो काम कसं आहे यांचं?
काम सुंदर आहे, एकदम सुंदर आहे.
हा, आणि लहान मुलं आहेत ही सगळी,
सगळं लहान मुलं आहे. आणि हे वेल्डर, प्रोफेशनल वेल्डर आहे.
प्रोफेशनल, कमी वयात शिकलेले आहेत.
कमी वय शिकलं, ITI केलाय त्याने.
हा, ITI करून टाइम वेस्ट घालवण्यापेक्षा काहीतरी काम करणं गरजेचं आहे. जे मंडळींनी ITI केलं आहे तर वेळ वाया घालवू नका, असं व्यवसायामध्ये उतरा. तर बघा सारखी लाईट जाते, पाऊस येतोय ना, लाईट जाते.
मग तेवढा वेळ वाया जातोय ना त्या याच्यामध्ये, त्या लाईट असते ना त्या पिरियडमध्ये बरेच कामं होऊन जातात. जाळीचा सेटअप तू आतापर्यंत किती केलेस?
नाही, जाळीचं नाही केलं अजून.
हां, पहिल्यांदाच करतोय जाळीचा सेटअप.
नाही, जाळीचं नाही, पहिल्यांदाच आहे. हा. हा.
मग काम करताना कसं वाटतंय? हा बोल बोल, अरे बोल बोल, अरे लाजतो, अरे बिंदास बोलायचं.
नको नको, राहून दे. नको नको. हा, सांगेल आणि काय.
तो किती फुटाचा घेतलाय?
तुला 40.5, 40.5 इंच.
हा किती?
40.
40.5 घेतलाय, 40.5 इंच. हा पाईप ठेवून केलं असतं, पण स्किल बघा काय परफेक्ट, प्रत्येक वेळी ना पट्टी काढून मोजलं जातं. ह्यांचा हा प्रोजेक्ट पहिलाच आहे, म्हणजे याचा युवराजचा, पण याच्या काकांनी आहे ना बरेच असे प्रोजेक्ट केलेले आहेत, जाळीचे वगैरे सेटअप केले आहेत. आजचा दुसरा दिवस आहे, एक बाजू झालेली आहे आणि आता दुसरी बाजू पण आता बऱ्यापैकी होऊन जाईल. वरचं लावून झालेलं आहे जाळीसाठी. सव्वाचा जो रॉड आहे ना, हा बघा, हा जो पाईप आहे सव्वाचा, आपल्याला एकूण 16 लागले. आपण आणले होते 17, तर 16 लागले, तर एक उरला आहे. काल पाऊस पडला आणि लाईट गेली, त्यानंतर मग काम बंद करावं लागलं. मग सकाळी हे मंडळी लवकर आली 9 वाजता आणि काम केलं. तिकडे राहिलं होतं थोडंसं वेल्डिंग करायचं बाकी होतं, मग ते पण केलं. आणि आता इकडची लाईन, मला यायला उशीर झाला, आता 11 वाजलेत. सव्वाचा पाईप आपल्याला 16 लागल्यात 20 बाय 40ला. आपण दोन दोन असा यूज केला बघा, असे दोन आणि असे आडवे दोन. आणि खाली पण आपण पट्टी लावणार आहे, खालच्या बाजूला आहे ना त्या इथे पट्टी लावणार आहे. पण तिथे आपण हे बघा ही पट्टी लावणार आहे, हे बघा ह्याच्यामध्ये लावणार आहे. ही येते काहीतरी शांतरी 200-250 रुपयाला येते ही. आणि हा जो पाईप येतो हा थोडा मला वाटतं त्यापेक्षा महाग येतो, पण खाली काय उपयोग नाही आहे, मेन तर इथेच आहे.
आपल्याला पाईप कमी पडलेले आहेत, पुन्हा आपल्याला जावं लागणार आहे आणायला. आता हा जो पाईप आहे ना तो तिथे फ्रंटला जाणार आहे. हे बघा, जसं इथे लावलं आहे ना तसं तिथे जाणार. आणि आपल्याला जेवढे पाईप लागणार आहेत तर आपण असा मोठा 20 फुटाचा आणू शकणार नाही. बघा, असा हा आणू शकणार नाही. मग आपल्याला या गॅपमध्ये जेवढा लागेल ना तर तेवढा तो आपल्याला कटिंग करून आणावा लागणार आहे. म्हणजे एका पाईपचे 4 होतील किंवा 5 होतील, कारण की आपण जाणार आहे 4 व्हीलर घेऊन. टेम्पो आणला तर आपल्याला 1200 ते 1500 रुपये मोजावे लागतील. मग आपली 4 व्हीलरमध्ये आपण एक 4-4 5-5 फुटाचा आपण आणू शकतो. क्रॉसमध्ये टाकून फ्रंट सीट आहे ती थोडीशी मागे घ्यायची आणि तिथून आडवा आपण आणू शकतो. आता एकदम बांधकाम मजबूत झालेलं आहे. आणि हे झाल्यानंतर आहे ना तो तिथे लावून झाल्यानंतर वरचा लावून घ्यायचा आहे, कारण की वरती किती पट्टी आपल्याला लागतील, म्हणजे पाईप किती आणावं लागतील त्याचं गणित समजून जाईल. तर हे बघा, हा जो सव्वाचा पाईप आहे, 1.25 बाय सव्वाचा, तो आपण वापरलेला आहे. तर तो किती लागेल मग त्यानुसार इकडचा झाल्यानंतर तिकडचा करायचा आहे, मग त्याचं गणित समजून जाईल. पण पाईप मला समजलं तरी जो पाईप आपल्याला काम करायचं असेल ना तर जिथे आपल्याला 10 पाईप लागणार आहे तर तिथे 15 ते 16 पाईप आणून ठेवणं गरजेचं आहे. कुठलीही वस्तू वाया जात नाही, हे कुठे ना कुठे युटिलाइज होणारच आहे. पण मला 16चं गणित होतं तरी मी एक पाईप एक्स्ट्रा आणला, पण आता असं वाटलं की 20 आणले असते तर बरं झालं असतं. हे मी का सांगतोय, माझ्याकडून जी चूक झाली ती तुमच्याकडून होऊ नये. ज्यांना असं स्ट्रक्चर बनवायचं असेल ना किंवा घर बांधायचं असेल तर एक्स्ट्रा पाईप, एक्स्ट्रा चॅनल वगैरे आहे ना, म्हणजे हे जे चॅनल आहे ते एक्स्ट्रा आणणं गरजेचं आहे.
पानं कापून ठेवलं सगळं.
कमी कुठलीही गोष्ट नको.
हा हा.
कारण की आम्ही जे राहतोय ना पेंडखळ्यामध्ये, तर आम्हाला rajapur ला पण 16 किलोमीटर जावं लागतं आणि ओणीला पण 16-17 किलोमीटर जावं लागतं. हे बघा, हा असा इकडून येणार आहे पाईप.
मी माझा
तात्या, कसं झालं काम?
एकदम मस्त, एकदम मजबूत.
मजबूत झालंय.
बघायची गरज नाही पुन्हा.
आता ही जी लहान मुलं आहेत ना, काम कसं करतात ते? तुमच्या पण घराचं काम केलं ना,
ते ऍक्टिव्ह आहे ते. हो, आमच्याकडे एक नंबर काम करणार, एक नंबर आहे ते.
एक नंबर आहेत ना काम करणारे. आपण आहे ना हा जो पाईप दिसतोय ना सव्वाचा, तो एकच लावणार होतो मध्ये, प्लस अधिक चिन्ह करणार होतो. पण आता अधिक चिन्ह न करता आपण असं अधिकच करणार होतो, पण त्यामध्ये आपला पाईप वाढला आहे. त्यावेळी स्ट्रक्चर 16 पाईपमध्ये सगळं होणार होतं, वाढलं म्हणून एक पाईप वाढला म्हणून पाईप कमी पडले. हे दोन पार्टिशन असेल ना तर हा भाग बघा किती मोठा वाटतोय, असा लांब वाटतोय, इथून पण लांब वाटतोय. असं आपण मध्ये काही बांधलं असं, ही ताडपत्री कशी दिसते, दोन पार्टिशन दिसतात. पण असं झालं तर एक पूर्ण बघा वेगळं वाटतं असं.
इथून एक पार्टिशन पण भरपूर मोठं वाटतं हे एक बाजू.